राम राम मंडळी. तर देखा आते आपला घरात पापड तयार. आणि आता आपण चाललो शेजारी आपला आटे शिवा काकांचाच वावर आहे. तर ते ड्रॅगन फ्रूट म्हणीसन एक झाड आहे. तर ते झाड देखायला जाणे आमले आणि आपले पूजा येईल. पूजानं चालू आहे कवच नाही पटकन आवर आपले ते झाड देखायला जाणं आहे आणि तिनं आवडतं फळ आहे ते. तर चला आता आपण तोपर्यंत ते भरपूर ऊन आहे, मस्त थंड पाणी वगैरे पिऊ, माटनं पाणी. आणि जाऊ आता आपण ते रोप लेवाले. तर आमनाकडे म्हणजे आमना शिवारमा एकच ठिकाणी ते ड्रॅगन फ्रूटनं झाड. तर आता देखो आपण ते कसं राजवर, मी तर काही देखील नाही, फळ देखील मी पण झाड काही देखील नाही अजून. तर चला ते आपण जाऊ बरं. तर देखा आता आम्ही म्हणून शिवा काकान त्यासना वावरमा, त्यासनं बी मस्त सोयशी वावरमा देखील समोर शेड बांधलेले. आणि इकडे देखा पपई लायले मस्त, आंबाना झाडे शेतस, पपया शेतस, पपई मस्त भरपूर लागेल शेतीस. आणि इकडे वांगा येतस आणि समोर भुईमुंग पेरले आहेत काकान त्यासनी. आणि देखा वांगा झाड शेतातला मोठा मोठा शेतस मस्त. आणि समोर शे शेळी पालननं शेड त्यासनी करेल. आणि कोल्ला आंबा आहेत मस्त. आणि देखा हाय झाड देखी राहणार होता आपण हाय झाड. तर देखा त्या टाइम म्हणत आठे बी फार्म हाऊसच आहे. आणि आटला या बाबांचं नाव आहे शिवा काका म्हणीचं नाव आहे त्यासनं आलं. तर ज्या त्यातलं भारी करेल त्यासनी मस्त झाडे वगैरे मस्त लायलेतच. आणि खूप वयस्कर आहेत त्या काकान त्या, पण एक नंबर काम शे त्यासनं आलं. त्या इकडे सुद्धा मस्त झाडे वगैरे लायलेतच. तर आता काय हाय झाड सांगितलं होतं तुमले ड्रॅगन फ्रूट म्हणीसनी शे. तर हाय पूजानं करणं चालू होतं, तर तिने का ते असं रोप काढेल शे आठवून. त्या रोपटे तयार करणार आहे घर. तर आमना अख्खा गावमा कोणासकडे नाही शे किंवा वावरसमा कोणासकडे नाही शे, फक्त आई शिवा काकांना वावरमाच भेटी तुमले. तर देखा मस्त झाले आणि याले फळ सुद्धा लागणार होतं म्हणे, पण आते नाही. तर देखा असं असते ड्रॅगन फ्रूट म्हणीसनी. तर याला देखा अशा मुळ्या येतीस आणि भरपूर काटा राहत असते, बारीक काटा येतस. आणि हाय पूजानं आवडतं फळ आहे बरं का ड्रॅगन फ्रूटनं. तर तिले यानी शेती करणी आहे, त्यामुळे तिनं तळमळ चालू होती की आई माले ते रोप लेवाने चाल लवकर चाल लवकर. तर ते ऊन तिला थोडं बरं वाटेल आणि तिनं चेहऱ्यावरून देखील तुम्ही <laughs> ती एकदम खुश आहे, कारण तिले भरपूर दिवसापासून तिनं शोध चालू होता. आणि त्याला देखा कुठे मुळे आहे तीच फुटेल.
तर अशा प्रकारे रासते. तर तुम्हाला आता मी काही जास्त माहिती सांगणार नाही, कारण त्यामधलं काही मला जास्त नॉलेज नाही शे. पण ठीक की आपले रोप भेटणं. तर आजना व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. पुढल्या व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.